दिसलं दिसलं लय झूम झालं होता.
लय झूम झाला तुम्ही तुम्ही बार तुम्ही तर बार हेच का बाहेरच कामाच्या बाहेर भांडण झालं ते मित्रच होता एकाला वाचवायला गेलो वाचवायच्या नादीत माझ्या एकाने बुक्की टाकली जय Maharashtra public Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आज तुम्हाला नवीन वाटत असेल माझ्या चेहऱ्यावर काहीतरी झालेलं कारण की काय केस झाला माहितीये का वहिनी काय बघते दिसतोय काय मी
हा, लय काळे झालेत भाऊजी. हा.
नाही दिसत हे डोळ्याचं एवढं.
मी दाखवू का?
डोळ्याचं नाही दिसत का नुसतं
थांबा मी दाखव.
बरं झालं ना ते थोड्यावर वाचलं.
काम करा काम करा उलट आता ते थोडं नीट वाटतंय काल मम्मीने मला हे लावलं थांबा दाखवतो हे बघा.
नाही मी दाखवलं. दिसलं दिसलं लय झूम झालं होता.
लय झूम झाला तुम्ही तुम्ही बार तुम्ही तर बार हेच करताय मला डायरेक्ट नाकातलं मेकूट दाखवतो काय
हा, लय काळे झालेत भाऊजी. नाकात नाही दाखवलं मी.
ही
फक्त हा ना नाकात बिकात नाही दाखवलं.
अहो काय झालं नक्की माहितीये का कामात आमच्या पोरांची काहीतरी बाहेरच कामाच्या बाहेर भांडण झालं ते मित्रच होता एकाला वाचवायला गेलो वाचवायच्या नादीत माझ्या एकाने बुक्की टाकली
हा.
मग मी त्याला जेल लावून नीट केलं जरा.
झाला चालू परत बंद झाला होता चुकून.
हे बघा मी तुम्हाला सांगते मम्मी अरे फ्रीज नाही खोललं?
धर.
म्हणजे थंड व्हावं म्हणून
यांना जोर नाही.
लसणी टूप डोळ्यात टाक एक रुपयावाले.
मम्मीनी थंड
बघा डोळ्यात घुसलं डोळ्यात जायला पाहिजे होता डोळ्यात टाक म्हणतोय
अरे हिला बोलू द्या रे कोणीतरी हिला बोलू द्या.
थंड व्हावं जेल म्हणजे डोळ्याला गारवा. मम्मी सांगा ना.
फुल करा ना
डोळ्याला गारवा पडावा म्हणून मम्मीनी जेल फ्रीज मध्ये ठेवलंय.
हा.
एवढं सांगायचं होतं एवढं कोण बोलूनच देत नव्हतं मला.
आणि एव- एवढा हसण्यावर घेत नाही कारण की माझा डोळा काळा नाही झाला आता तरी बरं आहे काल असा एवढा सुजला होता ह्यो असा
हा खूप दुखत होत.
आणि आमच्या मम्मीनी
येणार का असं इथं होतं
हा.
थांब ना आदित्यला सांगू दे ना.
असं बघायचो आम्ही असं मला लागले बोलते हे
तेच ना. तेच नाही तर तुम्हाला सांगितलं नाही तुम्हाला वाटेल माझं आणि भाऊजींचं भांडण झालं.
हा ना ब- बहिणीने माझ्या मुक्की दिल्या डोळ्या हाताला
हा.
ढुबऱ्या.
मग मी बघितलं हे बोलायची गरज होती का? मी बोलू का यांच्या हाताला काही? सगळे माझ्या हाताला.
तुला एवढी एवढी जाते.
बघितलं सगळे घेरा घेत मला सगळे.
सुंदर असं नका बोलत जाऊ रे.
अरे मग आम्ही बोललो नाही घाण ते असं नाही बोललो.
माहिती हो मला.
सुंदर आहे. प्रेमाने बोलतोय प्रेमाने.
राहू दे तुम्ही. गप्प बसा तुमच्या प्रेमाने. ह्या मला व्हिडिओत भर व्हिडिओत मला म्हणलं तुझे हात एवढी एवढूशेत.
मम्मी मी नाही बोलले मी नाही बोलले पहिलं कोण बोलले मी बोलले.
हे हे आजपासून ठरवून घ्या बोलायचं नाही असं कळलं ना?
हा. अहो हेच नाही मम्मी सगळे मला घेरेत घेते एकदम.
पण आता आता
काही पण बोलते तुझे एवढूशे पाय आहे, तुझे एवढूशे हात आहे तुझे एवढूस तोंड आहे तुझे एवढे गाल आहे
Your husband.
विषय काय चालू होता कोणाचं चालू होतं झालं काय चालू बघा
असं झालंय तसं आहे.
नाही मम्मी मी सांगते ना तुम्हाला.
मी सांगू राहिले मला वर किती त्रास होतोय मला सांगू राहिले मी.
इकडे दे इकडे दे मला पण सांगू दे मग इकडे ही आहे ना हिला कोणतं मोठं भांड पकडायला दिलं ना ही स्वतः म्हणते माझी उलू उलूशा हात आहे ताई मला येईल का
अरे फिरवते ना मी अशा काय फिरवते?
आणि
उचलता?
मग त्यांना
चालताना
तेव्हा तेव्हा
कळायला पाहिजे ना माझ्या हातात बसत नाही.
हाय भुवी.
बघितलं.
हा हे बघा. बघितलं मम्मी कसे माझ्या नागपुडी फुगून असे करू राहिले हे. अशी तर मी फुगवतच नाही अजिबात नाही.
चालताना कसं ताई तू लय पटापटा चालते हो.
हा माझी उलू उलूशा मावलाई ही स्वतः बोलायला लावती. मग काय
हा.
बघ ना भूमी आता तूच बघ.
करायचं?
अहो मम्मी.
मी फक्त सांगते मला पटापटा नाही येत चालता. ह्यांच्यासारखं चालता येणार आहे का मला?
नाही ना.
हा.
बरं तुमचं सांगा माझं बंद करू आपण.
पहिल्या मी एकच करणार आहे. आता कधी कोणाच्या भांडण मिटवायला जाणार नाही. कारण की
हा.
चला मला भात टाकू द्या.
मला सगळा भांडलाय म्हणून. पहिल्यांदा आयुष्यात भांडण मिटवायला गेलो मी कोणाच्या मध्ये. डेअरिंग दाखवलं चल म्हणलं बघूया काय चालू दिली माझ्याकडे मग मी साईडला आलो.
तेच ना.
ते ठेवून चुकून झाली.
अरे एखाद्या ठेवायला गेलो मी साईडला उभा होतो.
हा.
तो सगळा माझ्या डोळ्यावर बसायला तो. मी बोलणार होतो ते.
हा आणि असा मम्मी बाजार घेऊन आल्यात येतानी साईडवर गेल्या होत्या.
सगळं जाऊ दे.
येतानी एवढा बाजार घेऊन आले.
साईटवर म्हणजे तुम्हाला माहिती आहे आम्ही सगळं साईटवर होतो. पोरींना पाठवून दिलं सहा वाजता घरी. तर मी पाणी मारत थांबले संदीप आणि मी नाही का यांनी यांनी घेऊन आला.
बरोबर.
तर येता येता बाजार घेऊन आला.
हम्म, हे आम्हाला घेऊन आलेले. बरं मी काय म्हणते भाऊजी अं, तुम्ही धरता
हा.
पब्लिक म्हणत्या विनू भाऊ आणि संधी ऋतुवाहिनी ब्लॉगमध्ये येतच नाही तुझ्या.
का? हात दुखला माझा.
अरे
घेत
नाही असं काय
असं
जा म्हणे.
नाही.
काय असं काही नाहीये.
मी तर पहिली गोष्ट म्हणजे मी ध्यानावर नाहीये. ध्यानावर नाही म्हणजे मी कामात बिझी आहे.
म्हणजे तो ध्यानावर म्हणजे कामात बिझी आहे.
घराचं कामात मग घराचं काम झाल्यापासून चालू झाल्यापासून मी घरी इकडे घरी थांबेल का सांग.
नाही अजिबात नाही. कारण की तो
तुम्ही माझ्या अवतारावरून बघू शकता मी अजून थोबाड धुतलं नाही काय नाही आलो तसं खाटावर पडलो एवढं अंग दुखतं.
बघा.
हा लय अंग
आणि या बाईचं थोड बघा. मेकअप बिकअप लावून गेली
मेकअप बिकअप
मेकअप नव्हते करून गेले पावडर लावली होती फक्त.
मेकअप करायला काय ते?
बघा ना नुसतं लिपस्टिक काजळ लावून जाते.
बघा. ते बघा ते हात बघा ते डुबऱ्यात.
बघितलं? मी हात कापून टाकणार आहे बिन हाताची बाई म्हणा मग.
नको ग बाई.
नको मग ते.
असं नको.
नवऱ्याला कोण हाताने
एवढ्या काय
आमच्या घरातले काम कोण करील?
खाऊ घालणार?
बघितलं? म्हणजे म्हणा माझं नाहीये काही यांना कामाचं पडलंय.
आमचं काय नाही हो तुमच्या नवऱ्याचं काळजी आम्हाला बाकी काही नाही.
काय नाही.
त्याला तो माहिती तुम्हाला आवाज देतो तो वहिनी.
लसूण बघा मी किती छान घेऊन आले. लसूण दाखव किती सुंदर लसूण.
दाखव भाजीपाला दाखव
बघा दाखवा भाजीपाला.
तो पण गावठी लसूण बर का एकदम भारी.
गावठी लसूण घेऊन आलाय मम्मी. किती रुपये किलो? एकशे वीस रुपये किलो?
नाही बाबा.
मग?
तुला कसं माहिती? एकशे वीस रुपये. एकशे
ते असतं मी रस्त्याने बघत असतो ना एकशे वीस रुपये किलो दोनशे दोन दोनशेचे दोन किलो असे बोलत्या ना.
असं असं बोलतात ना.
तो वाळलेला लसूण नाही तो वल्ला लसूण आहे.
हा. तो वल्ला लसूण आहे का?
हा तो यो आहे ना.
आणि गाईज तुम्हाला आम्ही एक दाखवलेलं नाही दाखवायचं का?
ऐक ना.
नको आता.
हा हा दाखवायचंय दाखवायचं
अजून मोठं होऊ द्या ना नको.
नको नको ते ऋतुवाहिनीच्या व्हिडिओ मध्ये दाखवायचंय.
जाऊ दे आम्ही
ऋतुवाहिनीने पहिलेच बोलली ती
हा बघा परत
तुम्हाला
मी सांगणार.
सरप्राईज राहून गेली बर का या ठिकाणी.
मम्मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही हे करून राहिले.
परत सरप्राईज सरप्राईज राहून गेली. आमच्याकडे लय मोठं सरप्राईज आहे तुम्हाला दाखवायचंय. तुम्ही खूप खुश होणार आहे.
खूप खूप खुश होणार आहे. जसे आम्ही खुश आहे तसे तुम्ही खुश होणार आहे.
तुम्हाला खूप आवडणार आहे सरप्राईज इतकं क्यूट आहे ना वा वा. काय ग भूमिका?
हा खूप छान आहे.
भूमिकाला पण माहिती आहे ऋतूला पण माहिती आहे. म्हणजे ऑलरेडी सगळ्यांना माहिती
काय?
कोणीतरी
आहे.
हे बघा.
अय्या, नाही
वांगे इतके भारी आणले पण यांना खायचं कंटाळा आहे.
वहिनी तुम्ही तुमच्या हातातलं काम सोडलं.
कोणतं?
बाटल्या भरत होते ते डुबऱ्या हाताने.
मार खाशील आता आदित्य.
उद्यापासनं हाताला पट्टी बांधून येणार आहे मी.
खरं सांगू का हे माहेरी का निघून गेलते? माझ्या बोलण्यावरच माहेर निघून गेलते खरं म्हणजे.
किती गोड हसू राहिली बाई ती.
मम्मी काय बोलले माझ्या बोलण्यामुळे माहेरी निघून गेलते म्हणे.
नाही असं नाही.
हा ना उगा असं चुकीची अफवा पसरू नका असं काही नाहीये. मी अशीच गेले होते फिरायला.
वा आज खरं निघलं.
हा बघा ते दोघे नवरा बायकोंचं झालं होतं म्हणून गेले ते आम्हाला आमचं कधीच होणार
बघितलं का? नाही ते
थांब रे.
नाही.
आता फिरायला बोलले ना नाही का वहिनी?
हा मग असंच बोलते ना तुमच्यावरून नव्हते गेले बस एवढंच.
पण आता ना भूमिकाने शपथ खाऊन आली का मी नवरा माझा कधीच भांडण करणार नाही.
नाही नाही त्या दिवशी चालू झालं त्या भावल्यासोबत.
या मम्मीने शपथ आता खोलायला लावली आहे मला असं सांगून. एका मध्ये मध्ये येत नाही म्हणून
ए मी मधी
बघा यांचे चालू
बाजारात बोलवलं.
नाही येत आहे भात घालतीये.
आहे. हे बघा.
झालं यांना
मग बाटलीत
चल घे.
सुरू बर का.
द्या ना डायरेक्ट भरायला. बाटलीत तर टाका ना पाणी.
हा ना मी भरली असती ना बाटली.
खिचडी भात करताय.
टोमॅटो पाना किती छान आणले मी वाव किती सुंदर टोमॅटो आहे ते पण फ्लॉवर.
पण ऐका मित्रांनो कधी कोणाच्या भांड्यामध्ये सोडायला जाऊ नका. मित्र असो कोण असो मित्र असेल ते म्हणजे जा सोडवायला पण
नाही जा.
मारा मारांमध्ये नका जाऊ.
साईडला उभे राहा. नीट आपला हात आपण पहिला सावध राहा मग पुढच्याला वाचवा.
हेल्मेट घालून जा.
बाय बाबा.
हेल्मेट घालून जा.
हे तर
म्हणजे आपल्याला
आणि आता तुम्हाला वाटन का ग- ऋतू एकटे स्वयंपाक बनवते तर असं काही नाहीये.
भरले हेल्मेट बिलमेट घालून जा.
भूमीने सगळं कापून बिपून दिलेलं आहे आणि मी फक्त फोडणी दिलेली.
हा.
तेच ना.
मी पुढच्या प्रश्नांचं फ- काय म्हणते ना ते उत्तर दिलं.
परत म्हणत्या भूमी वहिनी अशीच बसून ठेवत्या भूमी वहिनीचा लाड करत्या.
हा. हा असं म्हणत्या बाबा खरंच म्हणत्या.
म्हणत्याच पब्लिक म्हणत्या ब्लॉग
म्हणत्या मम्मी फक्त भूमीचं नाव घेतात. जेव्हा मी नव्हते तेव्हा सगळे म्हणायचे फक्त ऋतूचंच नाव घेतात असं सगळे म्हणतात.
मी काय म्हणते माझं नाव कशाला घेतात तुम्ही लोक? माझं नाव घ्यायचं काही काम आहे का? तुम्हाला कळतच नाहीये. जाऊ दे बाबा मी काय बोलू.
अहो मग तुम्ही आमच्या सासूबाई आहे ना.
यांचं बघा इशारा माझे चालू असते बरं का काय ना काय.
मग तुमचं काय चाललंय? मजेत?
मस्त की डोळा चोळून द्या हा माझा. मम्मीने काल आता रात्री मस्त की लावून दिल तर मला.
हा मग आता पण लावून देणार बाळा मी तुला.
मी दाखवले असते व्हिडिओ पण मी अशी मी उभी काढली.
लय लसूण म्हणजे काय फ्री मध्ये लय नाही लाव वापरायचा.
मोबाईलची व्हिडिओ कसे काय अशी अचानक बंद होती. हे बघा यांचं झालं चालू.
लय लसूण आणला म्हणजे तुम्ही बसा बसा टाकशान हे चालणार नाहीये.
बघा बघा मम्मी कसे बोलते यांना.
नाही मम्मी. हा.
हो.
अचानक व्हिडिओ बंद होतोय काय माहिती मोबाईल फेकून द्यावा वाटतं खराब झालाय.
नाही असं नका करू. चांगलं आहे मोबाईल.
हा आताच कवर बसाल हे बघा मस्त कवर घ्या.
आपण एक्सचेंज करायचं का?
हा चालेल.
असं मी असं असं मजा केली हो.
खरं म्हणजे ना तुम्हाला सांगायचंय मम्मी दे का फोन तो फोन दे तू फोन दे.
माझ्या का सोड माझ्या का माझ्या का कॅमेरा फिरवला होता बाळा तू.
तो फोन दे. हा.
मी इकडे काम
बघ बरं.
हातात पकडा.
हे बघा बसला ना हातात?
हे बघा <laughs> नाही बसला.
बसला? थांब दाखवते थांब. दाखवते ना मी आज सिद्धच करून राहणार. हे बघा.
हे बघ.
हे बघा असा असा.
तसं हाचा तसं नाही. आमच्या कसं आम्ही आता असा मोबाईल पकडला ना आमचा कसा पूर्ण एका हे बोट पूर्ण.
या आदित्याला तिची मजाक केल्याशिवाय
स्क्रीनवर फिरतं.
हे बघा.
जमणारच नाही.
नाही हो माझा पण नाही बसत तो फोन हातात.
स्क्रीनवर फिरतं पूर्ण आमचं बोट.
पटकन फिरवता येत नाही फोन कारण का ते बटन आहे ना इथं.
हे बघा बघा.
मी सांगते ना भूमीचं मी सांगते भूमीचं
आमचा मोबाईल कसा बारीक आहे ना सगळीकडे फिरतो.
माझी पिवा आली.
दुःख. इथं आहे ना हे बटन आहे ना मग तो असा कॅमेरा कुठून असा पकडला ना तर अंगठा इथं जातो.
नाही आमचं त्याचं बोलणं नाही चालू आहे. बोलणं त्याचं नाही व्हिडिओचं नाही चालू आहे.
म्हणून कुठं पकडावं कळत नाही.
नाही आपला समज दाखवतो बरं का.
हातात बसतो का असं म्हणायचे.
आता आपला कसा आमचा कसा हात असा पूर्ण फिरवतो ना. येवायचा हातच फिरत नाही.
भूमी कशी चालवती माहितीये का आता मोबाईल?
हा.
असं नाही करत हा मी. मी असं चालवतच नाही काही पण सांगताय.
गप गप अशी चालवते अशी.
नाही चालवत मी असं असं चालव.
खरं म्हणजे ना वहिनीने मोबाईल घेतला भारी घेतला. पण त्यांनी त्यांचा यांचा बघा हा
हो का बघा हो का प्रूफ
हे बघा हे बघा.
ते बघा हातातच मोबाईल बसत नाही.
बसतो माझ्या
आणि ऋतू वहिनीचा घ्या बरं तो बघा छोटा मोबाईल. हा तुम्हाला दाखवायचा होता. प्लस आहे ना कोणचा?
सगळ्यात फॉल्ट काढा माझ्या बर का.
त्याचं पोट नाही भरणार का?
बघा.
जाऊ दे ग भूमी.
त्याचं पोट नाही भरणार.
ओके ओके ओके.
मला रडू येईन आता.
नको नको. सर्दी झाली परत ती तुमचं नाक नळी थांबत नाही लवकर मग.
बघा त्याच्यातून पण खोटच काढतात ते.
पाय भूमी काय तुझ्या मागे लागला हात पाय
आता नवरा आल्यावर सांगता काय नाही भाऊजीने.
सांगणार आहे मी.
काय नाही करणार तो मला माहिती आहे. तो तुमची उलट अजून मजा घेईन.
हा ना ते पण त्याचे कोणाला सांगू मी सांगू सांगू आले बघा.
<laughs> नाव घेता घेताच हाजीर
अरे
मिस्टर इंडिया आले तुमचे?
झाला बघा. जाऊ दे पब्लिक आता मम्मी जातो मी आता व्हिडिओ बंद करतो.
कुठे आले?
ते काय ते?
गेले तिकडं.
टीका लावतोय टीका.
मम्मी तुम्हाला सांगू का मी?
गंध लावतोय गंध.
भाऊजी म्हणले मला जेवायचं नाही घरात.
का?
हा मम्मी.
हा मम्मी.
काय बाहेर खायचं आहे काय? का डायटिंग होय काय?
बाहेर चालली जेवायला.
हा मम्मी.
सेवन्टी ॲड पाय चॅलेंज चालू केलं काय?
बाहेर जेवायला चालले.
त्यांची मजा आहे बाई.
बघा तुम्ही मम्मी.
बाहेर जेवायला चालला का?
मला मग खिचडी भात आवडत नाही म्हणे.
हा.
हा आवडत नाही म्हणे खिचडी भात. कधी खाल्ला नाही का खिचडी भात?
आम्ही काय माणसं नाही का?
बघा.
हा?
खरं सांगू का त्याला बाहेरचं खायचं असलं ना तो
मला ते खिचडी भात घरच खायचं नाही.
तो असं आहे ना मग दुसरं
हा.
मी
सच.
भाऊ.
वैतागून गेलो हे नुसतं खिचडी भातच बनवते.
मग हेच बनवणार आहे खायचं तर खायला न खाऊ जाय.
नाही खायचं म्हणून चाललो बाहेर खायला मी.
अहो तुमची कारण लई असतं यांना बाहेर खायचं म्हटल्यावर खिचडी भात आवडत नाही.
जाऊ शकते.
यांना झोपायचं असलं तर मम्मी माझ्या पोटात दुखतंय ग.
हा.
नाही कंबर दुखतीये ग.
हा.
पाठ दुखते.
हा.
झोपायचं असं तर कंबर दुखते म्हणजे समजलं.
नखरेबाज नवरा.
सकाळी उठायचं नसतं ना.
हा झोपायचं असं नाटक. उठायचं नसतं तर.
हा.
तेच म्हटलं.
भूमीचा नवरा नखरेबाज.
हा बरोबर आहे.
ठीक आहे ना. तुझं कधी पोट दुखणार नाही का?
मी तरी उठन आणि परत झोपन थोड्या वेळाने.
ते सोड हे माझ्या डोळ्याचं काय करायचं?
नाही तुझं पोट दुखणार.
मला काल फटकवलं ते मध्ये वाचवायला गेलं तर काय करायचं सांग. तू येणार का नाही? मी त्या पोरका घेऊन जाणार तुला. माझ्या फटका ठेवून दिला तर.
जाऊ ना.
हा आता सगळे मारामारी करा. सगळे जाऊन.
कोणी मारलं?
हे डुबरे हाताला घेऊन जाऊया पहिला.
चला आम्ही पण येतो. चला आम्ही पण येतो.
मी पण मारणार.
वहिनी कशी मारणार?
छी!
कसं म्हणलं? कसं?
कसं केलं मी असं असं करते का?
मग.
छी, एवढं घाण नाही मारत आम्ही.
जाऊ द्या वहिनी आपली मस्ती झाली आता व्हिडिओ एंड करा तुम्ही चला तुमच्या भाषेत.
मला आता लय वाईट वाटतंय. बरं होईन इथंच एंड केलेला व्हिडिओ नाही तर मला रडायला येईल नाही का?
बाई बिचारी मम्मी लय बस समजदार आहे.
आ, जर असा तुमचा आम- आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायचा अजिबात विसरू नका. म्हणजे भाऊजींचे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला मग Bye bye.
हो.
Bye bye.
Bye bye.
Bye bye.